नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार बाबासाहेब पाटील यांचा मंत्रिमंडळात समावेश होणार असल्याची विशेष सूत्राने आमच्या DDM news चॅनलला माहिती दिलेली आहे. आमदार बाबासाहेब पाटील हे तिसऱ्यांदा प्रचंड बहुमताने निवडून आलेले आहेत. त्यांचा उद्या नागपूर येथे होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये मंत्री म्हणून समावेश होत असल्याची माहिती विशेष सूत्राने आमच्या DDM news चॅनलला दिलेली आहे. आमदार बाबासाहेब पाटील यांचा मंत्रिमंडळात समावेश होणार असल्याची वार्ता अहमदपूर विधानसभा मतदारसंघात धडकताच आज रात्री ठिकठिकाणी फटाक्याची आतषबाजी करून त्यांच्या कार्यकर्त्यांनी व मतदारसंघातील जनतेने आनंद व्यक्त केलेला आहे. तर बहुसंख्य कार्यकर्ते हे साहेबांच्या शपथविधीला उपस्थित राहण्यासाठी नागपूरकडे रवाना झालेले आहेत. आमदार बाबासाहेब पाटील यांनी यापूर्वी या मतदारसंघाच्या विकासासाठी दूरदृष्टी ठेवून मोठ्या प्रमाणात निधी आणून मतदारसंघाचा विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जाधव कुटुंबियांना मंत्रिपदाचा हा दुसऱ्यांदा बहुमान मिळत आहे. यापूर्वी त्यांचे चुलते आदरणीय बाळासाहेबजी जाधव हे शंकरराव चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून कारभार पाहिलेला आहे. आता बाबासाहेब पाटील हे उद्या मंत्रिमंडळाच्या होणाऱ्या विस्तारामध्ये राज्यमंत्री म्हणून शपथविधी घेणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली आहे. आमदार बाबासाहेब पाटील यांनी अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघातील या उजाड माळरानावर नंदनवन फुलवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. विधानसभा मतदारसंघाचे जास्तीत जास्त क्षेत्र हे सिंचनाखाली आणून या भागाचा विकास कसं करता येईल याचा त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आता ते राज्यमंत्री म्हणून मंत्रिमंडळात समावेश होणार असल्यामुळे अहमदपूरच्या विकासाला एक नवी चालना आणि नवी गती त्यांच्यामुळे मिळणार आहे. आधीच विकासाची दूरदृष्टी असल्यामुळे त्यांनी मोठ्या प्रमाणात सिंचनाचे क्षेत्र वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता नव्याने या मतदारसंघामध्ये अधिकाधिक उद्योगधंदे, तरुणाच्या हाताला काम आणि सिंचन क्षेत्र आणि एकूणच अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचा एक विकासाचं मॉडेल विकसित करण्यास मोठी मदत होणार असल्याने आणि त्यांना मंत्री म्हणून संधी मिळाल्यामुळे सबंध मतदारसंघामध्ये आनंदाचे वातावरण असून कार्यकर्ते मोठ्या उत्साहात हा आनंद साजरा करत आहेत. आज रात्री येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतषबाजी करून आनंद व्यक्त केलेला आहे. यामुळे अहमदपूर विधानसभा मतदारसंघाच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेला आहे आणि निश्चितच हे एक अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघातील जनतेचे भाग्य म्हणावे लागेल की आपल्या मतदारसंघाला मंत्रिपदाची संधी मिळाली आहे आणि त्याचं सोनं आमदार बाबासाहेब पाटील हे केल्याशिवाय राहणार नाहीत. आमच्या DDM news चॅनलच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.